नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर. अदिती तरुण मुलगी होती. तिची तब्येत खूप बिघडत चालली होती. ती घरात काहीच बोलत नव्हती आणि रात्री लवकरच रूममध्ये जाऊन दरवाजा बंद करून घ्यायची. तिला काय प्रॉब्लेम आहे हे विचारलं तर ती सांगत नव्हती. मग तिची आई एक दिवस तिच्या रूममध्ये लपून बसली. रात्री ती रूममध्ये आली आणि दरवाजा लावून घेतला आणि स्वतःचे कपडे काढले. हे पाहून अदितीच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली. नेहमी हसत खेळत राहणारी मुलगी अचानक अशी नाराज का राहू लागली? मला काहीच समजत नव्हतं. नक्की तिला काय झालं आहे? माझ्या कोणत्या प्रश्नाचं उत्तरही नीट देत नव्हती. अदितीची आई फार विचारात पडली. पण एका दिवशी रात्री तिला खरं समजलं तेव्हा तिचे हातपायच गळायला लागले. अदिती कधी एवढी मोठी झाली की माझ्यापासून गोष्टी लपवू लागली? अदितीमध्ये खूप मोठा बदल झाला होता. रात्री लवकर झोपण्यासाठी रूममध्ये जायची आणि दरवाजा आतून लावून घ्यायची. पहिले तर ती दरवाजा थोडा उघडा ठेवूनच झोपायची. आमच्या घरामध्ये तिच्या आणि माझ्याशिवाय कोणीही राहत नव्हतं. पण काही दिवस झाले मी वरच्या रूममध्ये एक भाडेकरू ठेवला होता. त्या पैशाने आमचं घर चालत होतं आणि भाडेकरूही चांगला होता. तो हुशार आणि स्वाभिमानी होता. त्याची ये जा आमच्या दरवाजापासूनच व्हायची. त्यामुळे मी त्याला बऱ्याचदा पाहिलं होतं. मला तो चांगला वाटला. मला त्याच्यामुळे कधीही काहीही त्रास झाला नाही. तो मला मावशी म्हणायचा आणि अदितीला लहान बहीण समजायचा. पण मी या काही दिवसात अदितीचं घेऊन खूप टेन्शनमध्ये होते. ती एवढी शांत झाली होती की मला काहीच समजत नव्हतं तिला काय झालंय ते. पहिले तर मी जशी कामावरून घरी आले की लगेच माझ्या पुढे ती बसायची आणि दिवसभर जे काही केलं ते सर्व सांगायची. घरात कोणी आले गेले लगेच सांगायची ती मला. कोणी मैत्रिणीसारखं सर्व सांगायची. पण आता तसं नव्हतं. आता ती स्वतःच्याच विचारात असायची आणि जेवण झालं की लगेच रूममध्ये जायची आणि दरवाजा बंद करून घ्यायची. तिच्या चेहऱ्यावरती एक वेगळीच भीती दिसत होती. अदितीचे वडील आम्हाला सोडून गेल्यापासून तिला मीच लहानाचं मोठं केलं होतं. तिला कधीच काहीच कमी पडू दिलं नाही. तिच्या तोंडातून निघालेली प्रत्येक गोष्ट मी पूर्ण केली होती.
अदितीचे वडील नसल्यामुळे सर्व जबाबदारी माझ्यावर होत्या. मी नोकरी करायची आणि घर भाडे तत्वावर दिलं होतं, त्याच्यावर आमचे घर चालायचे. भाडेकरी मुलगा शहरात नोकरीसाठी आला होता. अदिती दिवसभर घरी एकटीच राहायची, कारण मी आणि तो म्हणजे भाडेकरू श्याम माझ्यासोबतच सकाळी घर सोडत असायचा. श्यामला रूम भाड्याने दिल्यावरती माझ्या मनाला एक शांतता होती, ती म्हणजे तो माझ्यासोबतच तो पण नोकरीसाठी निघून जायचा आणि संध्याकाळ झाल्यावरतीच घरी यायचा. पण आता मी कामावरून आले की पाहायचे तो माझ्या आधीच घरी आलेला असायचा. त्याला पाहून तो एका चांगल्या घरातील मुलगा आहे असं वाटत होतं. त्यामुळे त्याला इथे ठेवायला काहीच वाटत नव्हतं आणि मला पैशांची गरजही होती. अदिती दिवसेंदिवस तरुण होत होती. तिचं वय 17 वर्ष होतं, पण ती मोठी दिसत होती. त्यामुळे मी तिचं लग्न लवकर करायचं ठरवलं. तिचे वडील गेल्यापासून सर्व काही मीच पाहिलं होतं. पण एखाद्या व्यक्तीला आपण फक्त पाहून पूर्ण तर नाही ओळखू शकत ना. मला अचानक असे वाटले, मी श्यामला ओळखायला चुकले तर नाही ना? अदितीच्या चेहऱ्यावरील भीती आणि कोमेजलेला चेहरा पाहून मी खूप विचारात पडली होती. मी तिला विचारलं, बाळा तुला काही त्रास होतोय का? तसं काही असेल तर मला सांग. पण ती काहीच बोलत नसायची. तिला साधा धक्का जरी लागला तर ती घर डोक्यावर घ्यायची, खूप रडायची, कारण मी तिला खूप लाडात वाढवलं होतं. पण आता तसं काहीही नव्हतं. अदिती माझ्यापासून नक्कीच खूप मोठी गोष्ट लपवते असं वाटत होतं. म्हणून मी आज सुट्टी घ्यायचं ठरवलं आणि बसून विचार करू लागले, अदितीपासून कसं काढून घेऊ, नक्की तिला काय होतंय. तेव्हाच श्याम घरी येतो आणि तिचा चेहरा एकदमच खुलतो आणि त्याच्या चेहऱ्यावरतीही हसू दिसले. त्याने मला नमस्कार केला, पण त्याला दिवसा घरी पाहून मला शॉकच बसला, कारण त्याची ड्युटी तर संध्याकाळपर्यंत असायची. मी खूप टेन्शनमध्ये आले, हा रोज असाच घरी येत असेल का? श्याम माझ्यापाशी बसला. अदिती त्याला पाहून किचनमध्ये गेली, पण श्यामची नजर सतत किचनकडे जात होती. मी त्याला विचारलं, काय रे, नोकरी कशी चालू आहे? तो म्हणाला, सध्या तरी नोकरी शोधतोय आणि मला लवकरच नोकरी मिळेल. हे ऐकून मी खूप गोंधळली, कारण तो एका मोठ्या कंपनीत काम करत होता, तर हा नवीन नोकरी का शोधतोय?
तो म्हणाला, मावशी, 15 दिवस झाले मला नोकरी सोडायला आणि आता मी नवीन नोकरी शोधतोय. रोज मी सकाळी त्याच कामासाठी बाहेर जात होतो, पण नोकरी कुठे आता सहज मिळते. तो अजून बरंच काही सांगत होता, पण माझ्या डोक्यात एकच विचार होता, हा 15 दिवस दुपारी घरी यायचा आणि ही गोष्ट मला माहिती नाही. मला खूप वेगवेगळे विचार येऊ लागले. अदितीची दिवसेंदिवस तब्येत बिघडत चालली होती आणि श्यामला पाहून असे वाटू लागले, काही अनर्थ नाही ना झाला. हो, मी कोणाला बोलूही शकत नव्हते. दुपारी मी अदितीला श्यामविषयी प्रश्न विचारले. तिने माझ्याकडे पाहिले आणि हो हा मध्ये उत्तर देऊ लागली आणि पटकन उठली. मी म्हणाले, अदिती बाळा, जेवण करून घे. आम्ही जेवायला बसलो. मी तिच्याकडे पाहत होती, पण मी तिला काहीच बोलली नाही. ती थोडंसं जेवली आणि लगेच उठली. मी तिला म्हणाली, जेवण तुझ्या आवडीचं होतं, मग का लवकर उठलीस? अदितीने मागे वळून पाहिले आणि हसली आणि म्हणाली, आई अगं गरम किती होतंय, जेवण नाही जात. हे ऐकून मला टेन्शनच आलं, कारण अदितीला उन्हाळा खूप आवडायचा, कारण तिला थंडीमध्ये सर्दी व्हायची. तिला उन्हाळ्याचे दिवसच खूप आवडायचे. अदिती झोपायला रूममध्ये गेली. मी म्हणाले, बाळा गरम होतंय तर दरवाजा उघडा ठेवून झोप. अदिती काहीच बोलली नाही. मी तिला पायापासून डोक्यापर्यंत नीट पाहिले. ती पूर्ण बदललेली होती. तिच्यामध्ये एक वेगळेपण दिसत होतं. पहिले ती माझ्याजवळ झोपायची बहाणे शोधायची, पण आता तसं नव्हतं. माझी मुलगी तरुण होती. तरुण मुलींच्या आईंना नेहमी काळजी लागून राहते. रात्री जेवण झाल्यावरती तिला मी जबरदस्ती म्हणाले, आपण गप्पा मारूया. तेवढ्यात श्याम पायऱ्यांवरून खाली जाताना दिसला. कुठेतरी बाहेर चालला असावा. पण त्याने आम्हाला पाहिल्यावरती आमच्याकडेच आला. मला त्याचा खूप राग आला, कारण मला आदिती सोबत बोलायचं होतं. त्या दिवशी श्याम मला खूप खटकत होता. मी त्याला म्हणाले, जा श्याम, तू पण आराम कर, आम्ही पण झोपतो. त्याला कदाचित समजलं होतं मला काय म्हणायचं आहे ते. तो लगेच उठून गेला. मी त्याला नेहमी चांगला आणि स्वाभिमानीच मुलगा समजत होते, पण कोणाच्या अंगात केव्हा राक्षस शिरेल कोणाला माहिती. थोड्याच वेळात अदिती झोपायला गेली आणि दरवाजा लावून घेतला. मला श्यामची नजर, त्याचं असं अदितीकडे पाहणं आणि मी नसताना घरी येणं हे मला खटकत होतं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं अदितीचं बदलणं हाच विचार करत रात्र घालवली. सकाळ उठले, अदितीला पाहिलं. तिच्याकडे पाहून असं वाटत होतं ती रात्रभर झोपली नसावी. मी कामावरून एवढे दिवस घरी राहू शकत नव्हते. मी कामावरती गेले. कसा बसा अर्धा दिवस काम केले, पण अदितीचे विचार सतत डोक्यात यायचे. मी हाफ डे घेऊन घरी आले. माझ्याकडे घराची चाबी नेहमी असते. मी म्हणाले, अदिती कामात असेल, आपणच दरवाजा उघडावा. दरवाजा उघडला तर श्याम घरात तिच्याजवळ उभा होता. माझं मस्तकच फिरलं. तळपायाची आग मस्तकात गेली. या दोघांमध्ये खरंच काही चालू तर नसेल ना? रात्री जेवण झालंय. मी आदितीला म्हणाले, मी झोपायला चालले, समोरचा दरवाजा नीट लावलाय का बघ. आणि पळत तिच्या रूममध्ये जाऊन लपले. तिलाही वाटलं मी माझ्या रूममध्ये झोपली असेल. ती स्वतःच्या खोलीत आली आणि दरवाजा लावून घेतला आणि कपडे काढले आणि मोबाईल हातात घेतला. मला वाटलं श्याम इथेच लपला असावा, पण मी जे पाहिलं, अदितीने मोबाईलची टॉर्च लावली, कपाट उघडले आणि एक क्रीम काढली. ती क्रीम स्वतःच्या शरीरावर लावत होती. तिला लाल रंगाच्या फोड्या सर्व अंगाला आल्या होत्या. ती जसजशी क्रीम लावायची तस तसं तिच्या डोळ्यातून पाणी येत होतं. मी पडद्यामागून बाहेर आले. अदिती, काय झालंय हे तुला? आणि तू मला काहीच कसं सांगितलं नाही? अदिती रडू लागली. आई, मला तुला नव्हतं सांगायचं, मला तुला त्रास नव्हता द्यायचा. बाबा गेल्यापासून तू खूप केलंस, तुला अजून टेन्शन नको. मला श्याम दादानी ही क्रीम दिली. त्याला माझ्या हातावरती हे दिसल्यावरती तो म्हणाला, हा एक आजार आहे, माझ्या आईला पण आहे. मी तुला क्रीम देतो, तू ती लाव, तुला थोडा आराम मिळेल. आणि मीच त्याला सांगितलं होतं आईला नको सांगू. आई, खूप त्रास होतोय ग, सगळीकडे आग आग जाणवते. अदितीचं हे बोलणं ऐकून मी थक्क झाले. मी श्यामवरती किती संशय घेतला. श्याम खरंच एक चांगला मुलगा आहे. मी श्यामला घरी बोलावून घेतले आणि त्याला धन्यवाद म्हणाले. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.